सासूबाईंची ही ट्रिक वापरून जेव्हा मी हे मटन सारू बनवलं मेसवाल्यांसाठी, मेसवाल्यांनी तर मला सांगितलंच की ताई असं मटण आम्ही या अगोदर कधीच खाल्लं नव्हतं, इतकं टेस्टी आणि इतकं भारी झालं होतं तुमचा हे मटन सारू. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर मटन सारू बनवण्यासाठी इथं मी घेतलंय एक किलो मटन आणि हे मटन सारू बनवतीये मेसवाल्यांसाठी, कारण खूप दिवस झालं मेसच्या डब्याला मटन हे दिलंच नव्हतं आणि तिथून सुद्धा खूपच जास्त फरमाईश येत होती की महिना दोन महिने झाले मटणाचं आम्हाला हाडूकसुद्धा बघायला भेटलं नाही, तर त्यांच्यासाठी हा सगळा साराक्रम चालू आहे बरं का. तर इथं हे मटण आहे ना विळीवरती चांगलं असं चिरून घेतलेलं आहे आणि फक्त दोन पाण्याने आहे ना हे मटण धुवून घ्यायचे. बऱ्याचदा आपण काय करतो ना, मटण अगदी तीन चार पाण्याने धुवून घेतो आणि त्याच्यामुळं काय होतं ना, मटणामध्ये जो हलका चिकटपणा असतो किंवा चरबी असते ती जास्त धुतल्यामुळे ना मटण सारूला चव अजिबात येत नाही आणि तवंगसुद्धा येत नाही. अगदी साधी आणि सिंपल मसाल्यातला हा मटन सारू तुम्ही घरामध्ये ना नक्की ट्राय करून बघा. तर मी इथं ना दोन मीडियम साईजचे कांदे अगदी बारीकसर असे कट करून घ्यायचेत. यामध्ये ना आपल्याला कुठलाही मसाला जास्त भाजत बसायची गरज नाहीये. अगदी जेमतेम तुम्ही आहे ना हे मटन सारू फक्त दहा मिनिटांमध्ये करा घरामध्ये करू शकता. तर इथं हे मटन सारू आहे ना मी बनवले कुकरमध्ये आणि खरं तर कुकरमध्ये ना फक्त दहा मिनिटं लागलेत मला हे मटन सारू बनवण्यासाठी. तर इथं एक मीडियम साईजचा कांदा, एक मीडियम साईजचा टोमॅटो अगदी बारीकसर असा कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आहे ना अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि दोन मोठे गड्डे आहेत ना लसूण घालून घेतलाय, मूठभर कोथिंबीर घातलेली आहे आणि अगदी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मटन सारू बनवण्यासाठी आहे ना लसूण थोडासा जास्त लागतो. आता माझ्या सासूबाई ज्या आहेत ना त्या गावाकडच्या आहेत, तर कुठल्याही भाजीला किंवा कुठल्याही आमटीला आहे ना त्या लसूण जास्त घालतात. तर अगदी त्यांच्या पद्धतीचं हे मटण आहे बरं का. आणि तुम्ही कधी या अगोदर असं मटण सारू बनवलंय का नक्की कळवा मला. आणि व्हिडिओवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला हे mutton saaru recipe कशी वाटली, साध्या वाटणातली साध्या मसाल्यातली, नक्की कळवा मला. तर इथं बघा डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे मी. कुकरमध्ये अगदी जेमतेम वेळेमध्ये होतो आणि खरं तर आहे ना मेसवाल्यांसाठी बनवत होते, सकाळची माझीसुद्धा खूप गडबड होती म्हणून मी कुकरचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर असं मोकळं शिजवायचं असेल ना तरीसुद्धा शिजवू शकता, खूप भारी टेस्ट येते तशीसुद्धा. आता इथं बघा कुकरमध्ये आहे ना तेल घातल्यानंतर कांदा कट केलेला यामध्ये घालून घ्यायचा आहे. दोन तमालपत्र घातलेली आहेत आणि कांदा लवकर छान भाजण्यासाठी आहे ना यामध्ये चवीनुसार एकदाच मीठ घालायचं आहे. आमच्या सासूबाईंना की नाही सारखं सारखं मीठ घातलेलं आवडत नाही, त्याच्यामुळे ना काय होतं एकतर भाजीची चव बिघडते. त्यांचं असं मत आहे की एकदाच अंदाजानं मीठ घालायचं, सारखं सारखं मीठ काय घालायचं असतं बरं. तर इथं ना आणि त्यांचा एक शब्दसुद्धा आहे, पण तो तुम्हाला नंतर सांगेल मी, कारण जर असं डायरेक्ट बोलली ना मी तर तुम्हाला सगळ्यांना हसूसुद्धा येईल. तर ही तर इथं की नाही बघा कांदा चांगला असा भाजून झाला की यामध्ये ना टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो ना चांगला अगदी मौसूद करून घ्यायचा आहे, जेणेकरून जे आपण मटन सारू बनवतोय ना त्यामध्ये चांगला असा मिक्स होईल. आणि असं चांगला भाजून घेतला ना तर टोमॅटोची प्युरी किंवा टोमॅटो बऱ्याचदा आपण वाटून सुद्धा घालतो, तर असा वाटून वगैरे घालायची गरज पडत नाही. आता जे वाटण बनवलं होतं ना तर इथं दोन बॅचमध्ये मी वाटण बनवलं होतं, तर तुम्हाला दाखवताना ना माझ्याकडून फक्त मिक्सरमधलंच दाखवायला भेटलं, कारण एका एक साईडला आहे ना मी टोपामध्ये सुद्धा ठेवलं होतं वाटण आणि ते दोन्ही मिळून आहे ना वाटण इथं घालून घेतलेले. तर इथं कोथिंबीर थोडीशी जास्त वापरायची, त्याच्यामुळे आहे ना याला कलरसुद्धा खूप भारी येतो. यामध्ये एक चमचा हळद घालून घेतलेली आहे. काही काही बघा मटणा मटण रस्सा असतो किंवा आपण mutton curry बनवतो, तर जी जुनी पद्धत आहे की नाही जुन्या बायकांची, त्यांची खूप वेगळी पद्धत आहे आणि खरं तर आहे ना चवसुद्धा खूप भारी येते. अगदी साध्या मसाल्यातली हे मटण किंवा मटन सारू बनवलं तरी, तर त्यांची ही पद्धत मला इतकी आवडली ना, आत्तापर्यंत मी जेवढ्या मटणाच्या रेसिपी बनवल्यात स्वतः त्याच्यामध्ये ना मला हे मटन सारू खूप जास्त आवडलं. आता हे चांगलं बघा मटण या मसाला भाजल्यानंतर मटण यामध्ये ना चांगलं असं वाफलून घ्यायचं. तर आमच्याकडे की नाही असं वाफलणं म्हणतात. काही मटण असं चांगलं वाफलून घेतलं की नाही की काय होतं ना, मसाला एकतर मटणाला चांगला असा लागला जातो आणि शिवाय मटणातलं जे पाणी असतं ना ते रिलीज व्हायला सुरुवात होती आणि त्याच्यामुळे ना मटण अगदी पटकन असं शिजलं जातं. यामध्ये ना घरातलाच गरम मसाला घातलेला आहे. तर मी गरम मसाला घालत होते, पण माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं की गरम मसाला नको घालूस, यामध्ये ना विकतचा जो असतो आपल्याकडं बिर्याणी मसाला तो घालून बघ. तर मी तर यामध्ये ना एक चमचा असा बिर्याणी मसाला घालून घेतलाय. आता तुम्ही म्हणाल मटन सारूला कोण बिर्याणी मसाला घालतं का? नसतील घालत, पण एकदा घालून बघा, खूपच भारी टेस्ट येते बरं का. आणि असं आहे ना रस्सा प्यायलासुद्धा खूप भारी लागतो. तर याच्यावरती झाकण मारायचं आहे आणि एक चांगली अशी दणकून वाफ काढायची आहे. तर वाफ काढल्यामुळे काय होतं ना यातलं बघा थोडंसं पाणी रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. असं दोन ते तीन वेळा चांगलं असं वाफलून घेतलं ना की अगदी दोन शिट्ट्यांमध्ये म्हटलं ना तरीसुद्धा मटण चांगलं असं शिजलं जातं. तर यामध्ये ना मी पाणी घालून घेतलेले. तर हे मटन सारू तुम्हाला जितकं पातळ किंवा घट्टसर हवं असेल ना त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. पण खरं तर आहे ना हे मटन सारू असंच प्यायलासुद्धा खूप भारी लागतं आळणी. तर इथं ना मी अगदी एक ते दीड तांब्या म्हणजे लिटरमध्ये जर सांगायचं झालं ना तर अर्धा लिटर यामध्ये पाणी घालून घेतलेले आणि झाकण लावून मीडियम हीटवर आहे ना याच्या फक्त दोन शिट्ट्या काढलेल्या आहेत. आणि दोन शिट्ट्यांमध्ये बघा मस्त असा आळणी पाण्याला तवंग आलेला आहे आणि मटणसुद्धा आहे ना छान असं शिजलेलं आहे. तर माझ्याकडे ना दोन लहान मुलंसुद्धा होती, तर त्यांच्यासाठी थोडंसं आळणीसुद्धा काढून घेतले, अगदी थोडंसं काढले कारण कालवण थोडंसं जास्त बनवायचं होतं. आणि एक तुम्हाला टिप सांगते इथं, जी की मला माझ्या सासूबाईंनी सांगितलेली की कुठलंही मटणाची करी असू द्यात नाहीतर मग ते कालवण असू द्यात, आपण आळणी पाणी काढल्यानंतर त्यामध्ये परत थोडंसं गरम पाणी किंवा थंड पाणी वापरतो. त्याच्यामुळे ना मटणाच्या कालवणाची चव पूर्णपणे बिघडली जाते. जे कालवण जे शिजलेलं असतं ना पाणी त्यामध्येच आहे ना तुम्ही तुम्हाला जो कुठला मसाला घालायचा असेल ना तो घालू शकता. आता इथं एक त्यांनी मला ट्रिक सांगितली की मसाला आहे ना असा तव्यावरती थोडासा भाजून घ्यायचा अगदी कमी तेलावरती. तर इथं आमचा हा घाटी मसाला घातलेला आहे, त्याचबरोबर थोडासा मालवणी मसालासुद्धा घातलेला आहे मी अर्धा चमचा. आणि असा ओबडधोबड भाजलेला मसाला उकळत्या कालवणामध्ये घालायचा. त्यांनी एकतर काय होतं तडका चांगला बसतो आणि कालवणाला आहे ना एक सुगंधसुद्धा खूप छान येतो. कालवणाला उकळी आली ना की यामध्ये घालायचे भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर आणि तवंग बघू शकताय, मस्त असा तवंगसुद्धा आलेला आहे. तर आमच्या इकडे काय म्हणतात की मटण मटणाचं कालवण किंवा मटणाची करी, पण आमच्या सासूबाईंच्या माहेरी असं म्हणतात की मटन सारू. तुमच्याकडे नक्की काय म्हणतात ना नक्की कळवा मला. आणि मेसवाल्यांच्या डब्यासाठी हे डबे मी आता भरून घेणार आहे. डबे तयार झालेत, एका साईडला भाकरी झाली आहे, भात झालेला आहे, कांदासुद्धा चिरून झाला आहे. तुम्ही सुद्धा नक्की करा. चला.